मित्रांनो, मी डॉक्टर Pandurang Bankhele तुम्हाला आता एक वेगळ्या ढंगाची कविता ऐकवत आहे. घोडनवरा झालेल्या मुलांसाठी, अर्थातच ज्या मुलांचं लग्न लवकर होत नाही आहे आणि त्यांना वयोमानानुसार खूप उशीर झाला आहे, त्यांच्यासाठी केलेली ही रचना. ही रचना आपणास आवडल्यास जरूर मित्रांमध्ये शेअर करा. ऐका तर मग. घोंगडं भिजत पडलंय र. ऐका तर. कुठं कशात काय बरं नडलंय र, ह्याच्या लग्नाचं घोडं का अडलंय र. कुठं कशात काय बरं नडलंय र, ह्याच्या लग्नाचं घोडं का अडलंय र. मुलगा आहे तसा खूप शिकलेला, परिभासे मला वाट चुकलेला. मुलगा आहे तसा खूप शिकलेला, परिभासतो मला वाट चुकलेला. हजार पोरी बघून झाल्या, अहो हजार पोरी बघून झाल्या, सोंग त्याचं ना बोहल्यावर चढलंय र. कुठं कशात काय बरं नडलंय र, ह्याच्या लग्नाचं घोडं का अडलंय र. कुठं कशात काय बरं नडलंय र, ह्याच्या लग्नाचं घोडं का अडलंय र. त्याच्या मनात काय हाय कळेना, आई बापाचं पोरापुढे वळेना. त्याच्या मनात काय हाय कळेना, आई बापांचं पोरापुढे वळेना. घोड नवरा झालाय आज हा, अहो घोड नवरा झालाय हा, घोड नवरा झालाय आज हा, नक्कीच काहीतरी घडलंय र. कुठं कशात काय बरं नडलंय र, ह्याच्या लग्नाचं घोडं का अडलंय र. कुठं कशात काहीतरी नडलंय र, ह्याच्या लग्नाचं घोडं का अडलंय र. फॅशन हा तर सिनेमातली करतो, मनात असतो ऐश्वर्याची धरतो. फॅशन हा तर सिनेमातली करतो, मनास आत मनात अस हा ऐश्वर्याची धरतो. तरी कसा ना होकार याचा, तरी कसा ना होकार याचा, गुपित कुठंतरी दडलंय र. कुठं कशात काय बरं नडलंय र, याच्या लग्नाचं घोडं का अडलंय र. कुठं कशात काय बरं नडलंय र, याच्या लग्नाचं घोडं का अडलंय र. किती एक पाहून सांगून आलं, तरी कसं याचं ज्ञान हो गेलं. किती एक पाहून सांगून आलं, तरी कसं याचं ज्ञान हो गेलं. कसा बरे मग योग जुळेना, कसा बरे मग योग जुळेना, घोंगडं लग्नाचं भिजत पडलंय र. कुठं कशात काय बरं नडलंय र, याच्या लग्नाचं घोडं का अडलंय र. कुठं कशात काय बरं नडलंय र, याच्या लग्नाचं घोडं का अडलंय र. कुठं कशात काय बरं नडलंय र, याच्या लग्नाचं घोडं का अडलंय र. धन्यवाद.